नमस्कार, कसे आहात सगळे? बरे आहात ना? नव्या फ्रेश व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत सगळ्यांचं. तर आज आपण मस्तपैकी असं लग्नातलं कैरीचं लोणचं करणार आहोत. तर लग्नातलं असं की त्याची खूप मोठी स्टोरी आहे. तर त्याआधी तुम्हाला मी दाखवते या कैऱ्या. त्या कैऱ्या आहेत गावठी आंब्याच्या आणि त्याचं आपण असं मस्तपैकी फोडणीचं लग्नातलं सोपं साधं असं लोणचं तयार करणार आहोत, झटपट होणार. तर ह्या लोणच्या मागची स्टोरी मी तुम्हाला सांगणारच आहे व्हिडिओ आपण सुरू करतोय तेव्हा. त्याआधी मी तुम्हाला दाखवते आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे. इथे मी घेतलेले 10-15 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं मीठ चवीपुरतं, कढीपत्ता, मोहरी, जिरं आणि लाल तिखट. बस इतकंच साहित्यात आपण लोणचं आज करणार आहोत. तर कैऱ्या आपण छोट्या छोट्या पीसमध्ये कट करून घेऊ. आता हल्ली काय होतं, छान छान मस्त. हल्ली काय होतं लग्नात की शाकाहारी जेवण असेल तर त्याला लोणचं लावलं जातं ताटात, तर विकत आणलेलं लोणचं वाढलं जातं. पण पूर्वी असं नसायचं आमच्या लहानपणी, म्हणजे अगदी माझ्या मामाच्या लग्नात देखील हे लग्नातलं लोणचं खाल्लंय आम्ही. तर व्हायचं असं की आचार्य वगैरे नसायचा तिकडे गावी, गावातलाच कोणतरी हुशार असं माणूस जेवण बनवायचं आणि बाकीचे त्यांना असिस्ट करायचे, असं सगळे मिळून जेवण बनवायचे लग्नातलं. तर हे लोणचं असं की सगळ्यांनी मिळून जायचं, कैऱ्या आणायच्या, त्या कट करायच्या, एका मोठ्याशा पातेल्यात ते कट केलेले पीस घालायचे आणि वरून फोडणी टाकायची की मिक्स करायचं. आणि कुणाला चटणी लागलेली असायची नसायची, मीठ लागलेलं असायचं नसायचं, आणि तरीही त्यात तो गोडवा होता तो कमाल होता. आणि विकतचा लोणच्यात ते नाही. लहानपणी खिशातून पुडी बांधून चटणी मीठ घेऊन जायचं शेतात आणि तिथेच कैऱ्या काढून त्या दगडाने फोडून <laughs> चटणी मिठात बुडवून खाण्याची मजा होती ना, ती पुन्हा कधी नाही अनुभवता आली. तुम्हाला हवे तसे तुम्ही पीस करू शकता कैऱ्याचे. मी सध्या मध्यम छोटे करते. आमचं लहानपण हे म्हणजे आता हे मे महिना चालू आहे, मे महिन्याची सुट्टी लागली मुलांना शाळेची, तर आमची सुट्टी म्हणजे आमचा मोर्चा हा गावी असायचा, आजोळी असायचा आणि त्यातला बराचसा वेळ आमचा अगदी शेतात जायचा. आणि जे अनुभवलं आम्ही, जे एन्जॉय केलं किंवा जो निसर्ग अनुभवला तो आता हल्लीची मुलं नाही अनुभवत, म्हणजे त्यांना ते मिळतच नाहीये.
कसं होतं, सुट्ट्या पडल्या की आत्ताची पद्धत आहे समर कॅम्प किंवा मग घरी बसून TV किंवा मोबाईल. तर हे तुम्ही मिस करताय खूप आणि माझी पालकांना खूपच विनंती आहे की तुमच्याकडे तुमचं मुलांचं छानसं आजोळ असेल तर तिकडे त्यांना घेऊन जा. तिकडेही ते छान त्यांचा व्यायाम होऊ शकतो, कसरत होऊ शकते, त्याचसोबत त्यांना निसर्गाचा सुद्धा अनुभव घेता येऊ शकतो, माणसं अनुभवता येऊ शकतात. शहरात आपण हे सगळं काही मिस करतो आणि आजकालच्या बऱ्याच पालकांना कौतुक असतं की मुलं खूप छान पद्धतीने मोबाईल किंवा कॉम्प्युटर हँडल करतात, टेक्नोसॅव्ही आहेत, आम्हाला जमलं नाही इतक्या लवकर आणि आमची मुलं करतात. तर ही कौतुकाची गोष्ट नाही आहे. बरं, हे माझं मत मी सांगते, ही कौतुकाची गोष्ट नाही आहे. आमच्या ट्रेनिंग्ज असतात, माझे मिस्टर अक्षय आदित्य हे ट्रेनिंग घेतात, तर बऱ्याचदा त्या ट्रेनिंगमध्ये हा सब्जेक्ट असतो, पण असं नाही आहे की सगळ्या लोकांपर्यंत ती गोष्ट पोहोचते. तर सगळ्यांना हे समजलं पाहिजे. तर कैऱ्या कट करून झालेल्या आहेत आपल्या, आपण आता हे एका भांड्यात काढून घेऊ. तर आपल्याला आता झणझणीत अशी फोडणी द्यायची आहे, त्यासाठी आपण तेल गरम करूया. लग्नातल्या <laughs> लोणच्यात काही इतकं तेल नसायचं, पण आता आपण भरपूर तेल घालूया. बऱ्याचदा आपण खूप सारे मसाले, खूप सारे इंग्रेडियंट्स घालून असे एखादी डिश करतो आणि असं वाटतं की अरे नाही, तेव्हा जे झालं होतं ना त्यातली मजा आत्ता नाही, त्यातली लज्जत आत्ता नाही. तर तसंच असायचं, खूप कमी साहित्यात ते केलेलं लोणचं असायचं आणि तरी ते हवं हवंसं वाटायचं जिभेवर, त्याची चव अजूनही रेंगाळते, खूप वर्ष झाली खाऊन तरीही. आणि जेव्हा लग्न व्हायचं, जेवण पंक्ती उठायच्या, तेव्हा एखाद्याचा सूर असायचाच की माझ्यापर्यंत लोणचं पोचलंच नाही, मला मिळालंच नाही. तर तेल आता तापलंय, आपण एक खाली उतरूया आणि फोडणी देऊया.
छान आहे बाबा.
सगळ्यात शेवटी आपण यात घालतोय लाल तिखट. चवीपुरतं मीठ, तर ही आगळी वेगळी रेसिपी आणि गावाकडच्या जुन्या अशा आठवणी आमच्या बालपणीच्या तुम्हाला कशा वाटल्या हे कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि पाहत राहा the Mahavision.